गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा एक अतिशय महत्वाकांक्षी महामार्ग आहे. आक्षेपही होते लोकांचे. विशेषतः एक आक्षेप होता जो खरा होता की आपण जी अलाइनमेंट फायनल केली होती ती लोकांनी आपल्या लक्षात आणून दिली की सोलापूरपासनं आपली अलाइनमेंट ही जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला पॅरलल जात होती आणि त्याच्यामुळे ग्रीनफील्ड महामार्ग का बनवतो, नवीन एरिया ओपन अप होतात. ग्रीनफील्ड महामार्गामुळे अनकनेक्टेड लोक त्याच्याशी कनेक्ट होतात आणि तिथे विकास जातो. आणि म्हणून आमचे जयकुमार गोरेजी, अभिजितजी या सगळ्यांची आम्ही चर्चा केली आणि याची सोलापूरपासनं एक वेगळी नवीन अलाइनमेंट आम्ही तयार केली आहे, जी चंदगडपासनं पुढे मग म्हणजे सोलापूरपासनं जाते, मग सांगलीतनं जाते. आमचे जयंतराव पहिल्यांदा सुटून गेले होते शक्तीपीठ महामार्गातनं, आता तुमच्या जवळ आणला आम्ही, पंढरपूर जवळून आहे, एकदम पंढरपूर जवळून. त्यामुळे आता आधीचं तर आपलं जवळपास जॉईंट मेजरमेंटही झालेलं आहे, त्याचं ॲक्विजिशन आपण चालू करतोय. ही जी नवीन अलाइनमेंट आहे या नवीन अलाइनमेंटचं आता आपण त्या ठिकाणी, आणि पलीकडे तर चंदगड वगैरे त्यांनी मोर्चाकडूनच आमच्याकडनं महामार्ग न्या म्हटलं, त्यामुळे तिथे काही अडचण नाहीये. आणि आता सांगतो, ज्यांच्याकडनं आम्ही अलाइनमेंट काढली आता तेही लोक आमच्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतात आता काढू नका, तुम्ही इथनंच अलाइनमेंट ठेवा. पण त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या विरोधामुळे आम्ही काढलेली नाही, हा अधिक फिजिबल आम्हाला मार्ग मिळालेला आहे. आणि गतिशक्ती प्लॅटफॉर्मवर तो मार्ग नेल्यामुळे गतिशक्ती प्लॅटफॉर्मचा काय फायदा आहे बघा, की जवळपास सगळी वनजमीन आम्हाला त्यातनं वगळता आली, अगदी थोडीशी वनजमीन आली आहे, त्यामुळे त्याचं परमिशन मिळणं अतिशय सोपं झालेलं आहे. आता काम हे या 2026 मध्येच सुरू झालं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही हा प्रयत्न करतो.
पंढरपूर तालुक्यातील करकंब आणि परिसरात होणाऱ्या नवीन शक्तीपीठ महामार्गासाठी जल्लोषात स्वागत करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या मार्गात सोलापूर जिल्ह्यात मोठा बदल करण्यात आला असून आता हा मार्ग पूर्वीच्या प्रस्तावित रेखांकनानुसार न जाता आता तो माढा, अरण, करकंब मार्गे शिखर शिंगणापूर, माण खटाव मार्गे ज्योतिबा आणि बाळूमामा मार्गे जाणार असल्याची चर्चा आहे.
लक्ष्मण वंजारी व इतर कार्यकर्ते.
सोलापूर जिल्ह्यात जुन्या अलाइनमेंटच्या मार्गावर बाधित शेतकऱ्यांचा मोठा विरोध होत असल्यानं पंढरपूर तालुक्यातील प्रस्तावित रेखांकनात बदल करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवर शनिवारी करकंब येथे परिसरातील सर्वपक्षीय नेते आणि शेतकऱ्यांनी एकत्र येत मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचं स्वागत केलं. या नवीन महामार्गामुळे माढा तालुक्यातील आरण, सावता, माळी, तुळजापूर, नीरा, नरसिंगपूर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज पालखी मार्ग, शिखर शिंगणापूर, कोल्हापूर ज्योतिबा, आदमापूर, संत बाळूमामा आदी प्रमुख देवस्थाने जोडली जाणार आहेत.
लक्ष्मण वंजारी व इतर कार्यकर्ते.
शिवाय किमान 5 MIDCंना याचा लाभ होईल अशी भूमिका आमदार अभिजित पाटील यांनी मांडली आहे. शक्तीपीठ महामार्ग पूर्वीच्या रेखांकनानुसार मोहोळ पंढरपूर तालुक्याचा पूर्व व दक्षिण भाग सांगोला तालुक्यातूनच जावा या मागणीसाठी या भागातील शक्तीपीठ महामार्ग समर्थकांनी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार राजू खरे, आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत पंढरपुरात बैठक घेतली. या बैठकीत शक्तीपीठ महामार्ग हा पूर्वीच्या रेखांकनानुसारच व्हावा अशी जोरदार मागणी करण्यात आली होती. तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यासाठी पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला होता. मात्र सोलापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग हा पूर्वीच्या महामार्गाच्या समांतर जात असल्याची बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षात आणून देत या जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाचा रस्ता बदलला असल्याचं म्हटलं होतं. एकीकडे माढा, माळशिरस व माण तालुक्यात याचं स्वागत होत असतानाच आता शक्तीपीठ महामार्ग पूर्वीच्या रेखांकनानुसार व्हावा या मागणीसाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार राजू खरे, बाबासाहेब देशमुख यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे असंच म्हणावं लागेल. पंढरपूर तालुक्यातील करकंब आणि परिसरात होणाऱ्या नवीन शक्तीपीठ महामार्गासाठी जल्लोषात स्वागत करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी भाजप किसान परिषदेचे नेते माऊली हळणवर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाचे व्हिजन कल्पक आहे.
लक्ष्मण वंजारी व इतर कार्यकर्ते.
पहिल्या शक्तीपीठ महामार्गामध्ये शेकडो एकर सुपीक जमिनी जात होत्या, मात्र आता वैराग, मोडणी, माढा, करकंब, म्हसवड, माण, खटाव या दुष्काळी व पडीक जमिनी असलेल्या भागातून महामार्ग जाणार असल्यानं हा परिसर मुख्य प्रवाहात येणार असून उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत आहे. जुना मार्ग सुपीक जमिनीचे नुकसान करत होता आणि आता या नवीन शक्तीपीठ महामार्गामुळे 5,500 कोटी रुपये वाचणार असून 70 किलोमीटर अंतर कमी होणार आहे व या दुष्काळी भागातील रस्त्यांचे प्रश्न सुटणार आहेत, असं भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर यांनी स्पष्ट केलं.
आज करकंब येथील सर्व नागरिक, शेतकरी, सरपंच व या भागातील सर्व नेते मंडळीच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांनी शक्तीपीठ महामार्गाची नवीन अलाइनमेंट जाहीर केल्याबद्दल फटाके फोडून, पेढे वाटून या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत. गेल्या 3 वर्षापासून या राज्याचे कर्तव्यदक्ष आणि कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे विकासाचा व्हिजन घेऊन या Maharashtra मध्ये काम करीत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हिंदू धर्मीयांची सर्व शक्तीपीठ एका महामार्गामध्ये जोडण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाची आखणी केलेली होती. परंतु काही भागातील शेतकऱ्यांनी व काही राजकीय मंडळींनी या महामार्गाला विरोध केला होता. त्या ठिकाणची अलाइनमेंट बदलून आज वैरागहून मोडणी, माढा, करकंब, पुढं माळशिरस, म्हसवड, माण, खटाव या भागातून हा रस्ता अलाइनमेंट जाहीर केलेले आहे. त्याचं उत्स्फूर्तपणे या भागात स्वागत होत आहे. कारण जुनी अलाइनमेंट होती ती सुपीक जमिनीतून जाणार होती. त्या ठिकाणी वन विभागाची 1,500 एकर जमीन होती, त्यामुळं परवानगी मिळत नव्हती. आणि या नवीन अलाइनमेंटमुळं Maharashtra सरकारचं 5,500 कोटी रुपयाची बचत या नवीन नवीन महामार्गामुळे होणार आहे व जुन्या अलाइनमेंटमध्ये 70 किलोमीटरचं अंतर वाढत होतं. या नवीन अलाइनमेंटमुळं ते 70 किलोमीटरचं अंतर कमी होऊन या भागातील गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे प्रश्न असलेल्या या भागातील प्रमुख हा महामार्ग झाल्यामुळं हा रस्त्याचा या भागातील प्रश्न सुटणार आहे आणि या भागातील शेतकरी मुख्यमंत्री यांच्या या निर्णयाचं स्वागत करतोय.